नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं शुभांगी स्किल्स रेसिपीजमध्ये. आज आपण बघणार आहोत अशी खास recipe जी करायला सोपी आहे, चवीला अप्रतिम, अगदी लहानांपासून मोठ्यांना आवडेल अशी ही खास recipe, तेही माझ्या पद्धतीची, म्हणजेच दही पकोडा ही recipe आज आपण बनवतोय. खास टिप्ससहित recipe तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. चला तर मग या व्हिडिओला सुरुवात करूया. तर झटकीपट कढी करण्यासाठी काय करायचं, मिक्सरचं मोठं भांडं घ्यायचं, त्यामध्ये हिरव्या मिरच्या, लसूण, कोथिंबीर, बडीशेप आणि जिरं घालायचं आणि मस्त याचा ठेचा करून घ्यायचा आहे. मिक्सरच्या सहाय्याने कढी करायला खूप सोपं जातं आणि खूप झटकीपट होते. बघू शकता अशा पद्धतीचा ठेचा तयार झाला. हा ठेचा आता काढून घ्यायचा आहे आणि आता याच मिक्सरच्या भांड्यामध्ये अर्धा कप बेसन घालायचं आहे आणि इथे मी ताक वापरत आहे, तर जवळपास दोन ग्लास ताक आहे, ते देखील मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तुम्ही इथे ताकाऐवजी दही देखील वापरू शकता. दही घालायचं आणि आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आणि मिक्सरला फक्त एक मिनटं फिरवलं की मस्त असं स्मूथ बॅटर तयार होतं. रवीने किंवा विस्करने बेसन आणि ताक एकजीव करायला थोडा वेळ लागतो, पण मिक्सरच्या सहाय्याने अगदी झटकीपट होतं. तर अगदी पाच मिनिटांमध्ये पूर्वतयारी झालेली आहे. आता कढी करण्यासाठी दोन टेबलस्पून तेल गरम केलं, त्यामध्ये मोहरी जिरं घालून चांगलं तडतडून द्यायचं. त्यानंतर तयार केलेला ठेचा घालायचा आहे. ठेचा हलकासा परतला गेला की यामध्ये कढीपत्त्याची पानं घालायची आहे, ती देखील तेलामध्ये छान परतून घ्यायची. सगळ्यात शेवटी अर्धा टीस्पून हळद घालायची आहे आणि अशा पद्धतीने तडका तयार करून घ्यायचा आहे. तडका मस्त असा तयार झाला की यामध्ये ताक घालायचं आहे आणि आवश्यकतेनुसार पाणी घालायचं आहे. जशी तुम्हाला कढी आवडते घट्ट पातळ, त्यानुसार तुम्ही पाणी घालू शकता. तर इथे माझ्याकडे दोन ग्लास ताक होतं आणि जवळपास दीड ग्लास पाणी मी इथे घातलेलं आहे. चवीनुसार मीठ आणि एक टीस्पून साखर घालायची आहे. इथे साखरेचं प्रमाण तुम्ही वाढवू देखील शकता तुमच्या आवडीनुसार. आता गॅसची फ्लेम मोठी करायची आहे. मोठ्या आचेवर कढीला चांगली खळखळून उकळी काढायची आहे आणि त्यानंतर मंद आचेवर साधारण एक दहा ते बारा मिनटं कढी छान अशी उकळून घ्यायची आहे. मस्त अशी दाटसर आणि चवीला अप्रतिम अशी कढी तयार होते. तर आता कढी शिजेपर्यंत आपण भजे म्हणजेच पकोडे तयार करायला घेऊया. तर सगळ्यात आधी आपल्याला बॅटर तयार करायचं आहे, त्यासाठी पाऊण कप इथे बेसन पीठ घेतलेला आहे आणि जो ठेचा आपण तयार केलेला होता तो ठेचा एक चमचा मी शिल्लक उरवून ठेवलेला होता, तोच यामध्ये घालायचा आहे. एक चमचा ओवा हातावर चांगला चोळून घालायचा, म्हणजे फ्लेवर छान उतरतो भज्यामध्ये. चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि पाव टीस्पून त्यापेक्षाही कमी सोडा घालायचा आहे. सोडा नसेल घालायचा तुम्हाला तर कडकडीत तेल घालू शकता एक टेबलस्पून. सगळं काही व्यवस्थित मिक्स करायचं आहे. त्यानंतर त्यानंतर थंड पाण्याने भज्यांसाठी बॅटर तयार करून घ्यायचं आहे.
तर बघू शकता अशा पद्धतीचं दाटसर बॅटर तयार करायचं आणि चांगलं ते दोन तीन मिनटं फेटून घ्यायचं, म्हणजे भजे छान असे हलके फुलके तयार होतात. बॅटर इथे तयार करून झालेलं आहे. तेल देखील मी गरम करायला ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम ना मध्यम आचेवर करायची आहे आणि त्यानंतर भजे तळायला घ्यायचे आहेत. तर मी इथे छोट्या छोट्या आकाराचे भजे बनवत आहे. तुम्हाला मोठे आवडत असतील तसे तुम्ही बनवू शकता. तर मध्यम आचेवर भजे चांगले तळून घ्यायचे आहेत. तर मी नेहमी अशा पद्धतीने कढी पकोडा बनवत असते. एकदाच ठेचा तयार करून घ्यायचा आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये ताक किंवा दही बेसन घालून त्याचं बॅटर तयार करून घ्यायचं आणि त्याच ठेच्यापासून कढी आणि त्याच ठेच्यापासून असे भजे बनवून घ्यायचे. मस्त भजे असे तळून घेतलेत. याच पद्धतीने मी सगळे भजे तळून घेते. तर बघू शकता कढी देखील इथे आपली तयार झालेली आहे. भजे होईपर्यंत कढी पण मस्त शिजलेली आहे. मस्त दाटसर कढी इथे तयार झालेली आहे. आता एक खास सिक्रेट टीप, जेव्हा तुम्हाला दही पकोडे सर्व करायचे आहे, जेवण करायचं आहे, त्याच्या फक्त दहा मिनटं आधी गरम कढीमध्ये हे भजे घालायचेत आणि त्यावर झाकण ठेवायचे. जास्त वेळ तुम्ही जर भजे कढीमध्ये घालून ठेवले तर ते खूप नरम होतात, तसे कुणाला आवडत नाही खायला. पण जेव्हा तुम्हाला सर्व करायचे फक्त गरम कढीमध्ये दहा मिनटं आधी भजे टाकून घ्या, व्यवस्थित मिक्स करा आणि झाकून ठेवा आणि लगेच सर्व करा, म्हणजे ते चवीला एकदम भारी लागतात. तर अशा पद्धतीने माझ्या पद्धतीची कढी पकोड्याची recipe आज मी तुम्हाला दाखवली. तुम्ही नक्की करून पहा, अप्रतिम लागते चवीला. आणि recipe जर तुम्हाला आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन देखील प्रेस करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.